नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 10 एप्रिलच्या रात्रीचा आणि 11 एप्रिलचा हवामान अंदाज आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर काल सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यात थोडेफार हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या थोड्याफार क्षेत्रासाठी सक्रिय आहेत. पुणे जिल्ह्यातसुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी गडगडाटी पावसाचा थोडाफार ढग पुण्याच्या आसपास दिसत आहे. तसेच वर्धा असेल, नागपूर असेल, अमरावती या तीन जिल्ह्यात, तसेच खाली यवतमाळचा दक्षिण भाग, हिंगोली, नांदेड या जिल्ह्याच्या नांदेड जिल्ह्याच्या दक्षिण भागात थोडेफार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. हिंगोली जिल्ह्यात थोड्याफार क्षेत्रासाठी गडगडाटी पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत आणि या जिल्ह्यात पुढील 4 ते 5 तासात पावसाची शक्यता राहील. पण हा पाऊस जिल्ह्यातून सर्वच ठिकाणी नसेल. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण झाला आहे, घाटाच्या आसपास, डोंगर भागाच्या आसपास हा पाऊस सक्रिय राहील. त्यानंतर इथून पुढच्या 4 ते 5 तासासाठीचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोलीचे काही भाग, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती तसेच हिंगोली, नांदेड हा जो सर्व पट्टा आहे, हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. पण असं नाही, हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. ज्या भागात स्थानिक ढग निर्माण होतील त्याच भागात हा पाऊस सक्रिय राहील. सार्वत्रिक असा सगळीकडे होईल असं काय नाही. याच्यानंतर सांगली, कोल्हापूरचे पश्चिम घाटभाग, सातारा काही भाग तसेच पुण्याचे काही भाग या पट्ट्यातून सुद्धा पुढील 2 ते 3 तासात पावसाची शक्यता राहील. पण या भागातून सुद्धा सार्वत्रिक असा पाऊस नसेल. थोड्याफार क्षेत्रासाठी, थोडक्या क्षेत्रासाठी हा पाऊस सक्रिय राहील घाट भागाच्या आसपास. उर्वरित सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा आणि लातूर जिल्हा ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक ढग निर्माण झाला कुठेतरी रात्रीसाठी तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस होईल. अन्यथा विशेष पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आणि पुढील 3 ते 4 तासासाठी नाही. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत कुठेच पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यातून, उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण विभाग या सर्व जिल्ह्यातून कुठेच दिसत नाही आहे. त्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 11 एप्रिलचा तर उद्यासुद्धा कोल्हापूर घाटभाग, सांगली, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग या घाटभागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दुपारनंतर राहील. हे ढग दुपारनंतर सक्रिय होतील. तसेच गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती या पट्ट्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. पण सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल. मी परत परत सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक असा नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण होतोय आणि थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस सक्रिय होतोय. तसेच नांदेड, लातूर या जिल्ह्यांच्या दक्षिण भागातील जे तालुके आहेत, तेलंगणाला लागून जे तालुके आहेत त्या भागातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता उद्यासुद्धा राहील. विशेष पावसाची शक्यता व सार्वत्रिक पावसाची शक्यता या पट्ट्यातून सुद्धा नाही आहे. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, मुंबई विभाग, कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत पावसाची शक्यता उद्या कुठेच नाही आहे. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर जवळजवळ विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत सर्वच जिल्ह्यातून 40 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पोचलेलं आहे. मुंबई विभागात सुद्धा 39, 38 अंश सेल्सिअस, 39 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान सध्या सक्रिय आहे आणि पुढील 3 ते 4 दिवस तापमानाची स्थिती ही हीच राहील, याच्यात काय बदल वाटत नाही. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.